नमस्कार मित्रांनो, भाकरवाडीकरांचा खंड्या मित्रांनो हारला पण लढत दिली. मित्रांनो मित्रांनो सगळेजण म्हणतात की जिंकणारी वाल्यांची तुम्ही मुलाखत घेत असा, आपण तसं ना, आपलं चॅनल सर्वांसाठी आहे. हरून दे जिंकून देईल, गटाला मार खाऊन देईल, आपण सर्वांच्या व्हिडिओ टाकत असतो. का तर आपण सगळे दिलदार मला दिलदार राजा माणूस आहे. आज मालक आहेत खंड्याचे, आज दोन शब्द त्यांच्याकडे जाणून. आता नमस्कार.
नमस्कार.
आता आज कोणता बैल होता खंड्यावर,
आज शंभू होता कळंबीचा.
कसं नियोजन झालं होतं
नियोजन काय आता दोन्ही बैल पळते चांगले म्हणून केलं.
कळतं म्हणजे आज काय नेमकं झालं काय? गटाला चांगली गाडी पळाली, सीमेला अटीतटीची लढत दिली, खंड्या आणि शंभू अतिशय जबरदस्त स्पीडनं पळाली, नेमकं काय झालं दादा?
आता काय झालं काय सुट्टी जरा थोडासा
सुट्टीला व्हायचं घोटाळा झाला, सुट्टी लेट गाडी आली तेवढ्या त्याची झाली.
सुट्टीला लेट झाली आणि वर काटाकाटीत लढत झाली झाले कसं नियोजन आज, कसं फाटी बिटी कसं वाटलं तुम्हाला नियोजन
हा झालं. नाही नाही फाटी बिटी सगळे एक नंबर होते, नियोजन पण एक नंबर होतं.
आज? नियोजन फाट्यानं आपल्या बैलानं कुठं कुठं म्हणजे फायनल घेतलं ते खंड्यानं?
हा फायनल फायनल आता लगातार चार पाच एक नंबरचंच फायनल केल्यात.
आता कासेगावात झालं म्हणजे तिथे बी आम्ही तीन नंबर केला.
तिथं पण तीन नंबर केला होता, नागठाणला एक नंबर केला.
आता म्हणजे आहे आमचं घेतल्यापासून या दोन महिन्यात पहिलंच मैदान फेल आहे.
ज्या
मित्रांनो खंड्यानं खरोखर ह्या भाकरवाडीचं नाव खरोखर चांगलं गाजवलं मित्रांनो. मित्रांनो बघा, आज शंभू पाहिला आणि नामान नामांतिक नंदीवर खंड्या पळत असतो, कसा वेळ असतो, संघर्ष असतो, त्याला कधी हार मानायची नाही. मामा आज हार झाले, काय वाटतं, काय दुःख वाटतं मला जाणतंय?
काय नाही, आता आज जरी हरलो तरी आता परतच्या मैदानाला आम्ही परत जिंकू, हे अशा आहेत की आम्हाला
अशा म्हणजे एकदा हारलं म्हणून खचून जायचं नाही.
काय खचून जायचं गरजच नाही ना.
आज आज एवढं मोठं मैदानात तुम्ही पळाला, खंड्यानं तुमचं लढत दिली, असं नाही की वन साईड मार खाल्ला किंवा काय नाही, पण लढत दिली.
हां,
खंड्या आज तुमच्या मनासारखा कसा पळाला?
खंड्याचा चांगलाच पळाला की, फक्त जरा वाईट सुट्टीला जरा वाईट जरा थोडी ही झाली.
मित्रांनो सुट्टीला थोडी जा चळवळ झाल्यामुळं खंड्यानं शंभूनं सीमेला मार खाल्ला. आणि मित्रांनो आज आज हार झाली, आज काय तर अनुभव येईल, आज नक्की कशामुळं मार खाल्लाय, थोडं सुट्टी मेकर त्यात तुम्ही काय तर बदल करावा आहे ना.
हल्ला हां
काय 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 चर्चा चालणार इथं पुढे तुमचं?
बरोबर,
नाही ते आमची सगळी सुट्टी कधी घरातलीच असते, सगळी एक गावचीच, त्यात काय बदल नसतो.
त्या काय नाही.
फक्त ती काय नशिबाचा भाग बी असतो म्हणतात ना, गुलाल बी नशिबात लागतो, <laughs> नशीबी पाहिजे.
आज तुम्ही कुठल्या कुठल्या नंदीवर, टॉपच्या नंदी कुठल्या कुठल्या पळायचा?
आता काय,
अहो आम्ही सगळ्यांनी टॉपमध्येच पळतोय.
सगळ्या टॉपमध्ये.
हो सगळ्या टॉपमध्ये,
कासेगावला फोर बाय फोर गाजा होता, मागच्या बा इथंच मैदान झालं तर एम एमचा राजा होता, बावीस अकरा पिस्टन सोन्या, म्हणजे टॉपमध्येच पळत.
सगळे टॉपचेच पहिले.
मित्रांनो बघा, खंड्यानं आज हरले म्हणून आज मला खचून गेले नाही ते, का तर असं पाहिजे दिलदार माझा दिलदार राजा माणूस.
हॅलो हॅलो
मित्रांनो वेळ बदलत असते, संघर्ष बदलत असतो, लहानापासून मोठा करण्यात येतं, त्याला पुन्हा आदतमध्ये दुशामध्ये फायनलमध्ये काय सांगशील? आत्ता मामा लय वाईटचा प्रकार चालू आहे, काय सांगशील?
आता काय वायदीबद्दल काय बोलायचं आहे?
नाही, आजकाल कसं माहिती आहे का, आज गरीब बैलाच नाही मोठी बैलं भेटत नाही ती.
हां
काय सांगशील तुम्ही त्याबद्दल?
हो, आता काय बोलायचं?
नाही नाही बिंदास बोला, काय नाही. आजकाल आज तवा समाज संघर्ष तुमचा बैल पळत नव्हता, तुम्हाला किती अडचणी आल्या?
अहो अडचणी तर येतातच की, जोपर्यंत बैल आपला म्हणजे गुलालात राहत नाही तोपर्यंत सगळ्यांना अडचणी हे येतातच.
येत्यातच
हां येतातच. हे काय म्हणजे सगळ्यांना अनुभव आहेच.
अनुभव आहे. आज तुम्ही तुमचं आज खंड्यानं कुठलं नामांतिक मैदान घेतलं की त्यात तुमचं मन जिंकले, कुठलं मैदान?
अहो नागटान आहे, नागटांमध्ये एक नंबर केला, परत कुळकजायमध्ये एक नंबर केला, परत वडूजमध्ये एक नंबर केला.
कासेगावचा सीमी तर टॉपचा
कासेगावचा सगळा सेमी टॉप होता, तिथंसुद्धा आम्ही म्हणजे सगळ्या गाड्या म्हणजे चांगल्या गाड्या मारून फायनलला राहिलेलो.
लखन होता. सगळ्या म्हणजे
मित्रांनो बघा, असं पाहिजे मित्रांनो, असं म्हणजे कुणाला दुखवून चालत नाही. हा बैलगाडी क्षेत्र प्रेमाळू खेळ आहे, म्हणजे जेवढी मैत्री असेल जेवढी मैत्री असेल तेवढं.
रक्त घ्या
मित्रांनो खरोखर आज दादाने आपल्या चॅनलला वाकरवाडी खरं आपले कबड्डीचे मित्र आहेत आणि खरोखर त्यांनी आज खरोखर यांनी सहकार्य केलं. आज जिल्ह्यामध्ये कबड्डी, त्यांच्या गावात बी कबड्डी स्पर्धा होता आणि मी बी कबड्डी खेळालो. त्यांनी मला फोन केला, मी ताबडतोब आलो का तर मी सगळ्यासाठी आहे. दोन चॅनलबद्दल शब्द आपल्या बोलला, मनापासून मनापासून धन्यवाद तुमचं.
Thank you
धन्यवाद
okay,
thank you.
येतो आम्ही.
हां चालतं.